सटाणा शहरातील प्रभाग क्रमांक 1 व 2 मधून जाणाऱ्या दोधेश्वर नाका ते साईबाबा मंदिर रस्ता तसेच जयमल्हार लॉन्स पर्यंतच्या मुख्य रस्त्यांचे काम गेल्या 4 ते 5 वर्षांपासून प्रलंबित असल्याने रस्त्यावर सर्वत्र खड्ड्यांचे साम्राज्य पसरले होते. त्यामुळे या रस्त्याचे तात्काळ डांबरीकरण करावे, अन्यथा बेमुदत उपोषण छेडण्याचा इशारा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष सुमित विजयराज वाघ यांनी देताच सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने या रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम सुरू केले आहे. या संदर्भात शहराध्यक्ष सुमित वाघ यांनी स्थानिक नागरिकांसह सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता कौस्तुभ पवार व पालिकेच्या मुख्याधिकारी ज्योती भगत यांची भेट घेऊन निवेदन दिले होते. हा रस्ता सटाणा शहरातील अत्यंत गजबजलेला आणि मुख्य संपर्क रस्ता असून 2021च्या अर्थसंकल्पात या रस्त्याचे काम मंजूर झाले होते. मात्र अजूनही काम प्रलंबितच होते. साईबाबा मंदिर परिसरातील रस्ता देखील मोठ्या प्रमाणात खराब झाल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या रस्त्यांवरून शाळा, महाविद्यालय, बाजारपेठ, रुग्णालये, मंदिरे, रहिवासी वसाहती व दवाखाने यांच्यासह मोठ्या प्रमाणावर वाहतूक होते. त्यामुळे या रस्त्यांचे काम तातडीने करणे आवश्यक आहे. याशिवाय साईबाबा मंदिर ते जयमल्हार लॉन्स पर्यंतच्या रस्त्याला लागून असलेल्या दुभाजकांवर रंगरंगोटी आणि पथदीप नसल्याने रात्री अपरात्री अपघातांचे प्रमाण वाढले होते. याचबरोबर शहरातील रामनगर, फुलेनगर, शिवाजीनगर, शरदनगर, शांतीनगर व इतर कॉलनीतील रस्ते मुख्य भाक्षी रस्त्याला जोडणाऱ्या रस्त्यांमध्ये अंतर पडून त्या ठिकाणी खड्डे पडल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे भाक्षी रस्त्यावरील सर्व कॉलनी रस्ते डांबरीकरणाने मुख्य रस्त्याशी जोडावेत, अन्यथा बेमुदत उपोषणाचा इशाराही वाघ यांनी दिला होता. या इशाऱ्याच्या सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगरपरिषदेने तात्काळ दखल घेत भाक्षी रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम सुरू केले असून येत्या 2 दिवसात रस्त्यावरील दुभाजकांवर पथदीप सुरू होऊन रस्ता प्रकाशमय होणार आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.